मंडळी रामराम, नमस्कार. मी sadashiv adkine, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी मागील 2016पासून विषमुक्त शेती करत आहे आणि मला माझी शेती करत असताना जी रानटी प्राण्याची समस्या होती, जसे की रानडुक्कर, रोही, वानर, नीलगाई, बऱ्याचशा रानटी प्राण्याची समस्या होती आणि त्याच्यावर पर्याय म्हणून मी हे बायोफेन्सिंगचा शोध घेतला आहे. हे आपण बघू शकताय, नैसर्गिक कुंपण म्हणूयात आपण याला. हा नदीचा बेल्ट आहे. हे पूर्ण ऊसाची शेती, ऊस, हा आंबा फार जुना आंबा आहे. हे पूर्ण ऊसाचा बेल्ट आहे. हे इकडे आपण पाहू शकताय. हे इकडं शेकडो एकरवर नदीचं क्षेत्रफळ आहे. हे जे पडीक दिसतंय, बाभळीच बाभळी सगळ्या, हे पूर्ण शेकडो एकर इकडं पडीक एरिया आहे. आसना नदीच्या कडेचा हा एरिया आहे. हे आपण पाहताय. हे पाहताय आपण, नैसर्गिक कुंपण आहे. पूर्ण बांधावर करवंदाची लागवड. इतर कुंपणाच्या बाबतीत फार खर्च येतो आणि परत त्याचं मेंटेनन्स चालू होतं. हे जे आहे बायोफेन्सिंग, याला करवंद म्हणतात, नैसर्गिक कुंपण म्हणूयात आपण. इथं आपण करवंदाची जी लागवड केलेली आहे ही मागच्या 2019मध्ये केलेली आहे. आतापर्यंत 3 वेळेस माल आपण हार्वेस्ट केलेला आहे आणि हे चौथं पीक बहरलेलं आहे. हे आपण पाहताय. खूप छान असं शेतीची राखण प्लस उत्पादन असा दुहेरी फायदा असणारं हे करवंदाचं पीक आपण इथं घेतलेलं आहे. हे आपण पाहताय. खूप शेंड्यापर्यंत हे लडबडून आलेलं हे करवंदाचं पीक आपण पाहताय. खूप छान अप्रतिम अशी याची हे आहे, फुललेली बाग आहे. जाम, जेली, मोठी चेरी, लोणचे, विविध पदार्थ याच्यापासून बनतात. बऱ्याच कंपन्या याला खरेदी करतात. हे आपण पाहताय. कमीत कमी पैशात शेतीची 40 वर्षापर्यंत राखण, कुठल्याही खताशिवाय, कुठल्याही फवारणीशिवाय, आणि तेही उत्पादन देणारं कुंपण जर कोणाला करायचं असेल तर नक्कीच आपण माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर 9834012036 या नंबरवरती आपण मॅसेज टाकून किंवा फोन करून संपर्क साधून याची आणखी सविस्तर माहिती घेऊ शकता. आपण याचे रोपंसुद्धा बनवतो, जे की कमीत कमी दरामध्ये शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होतील. जर आणखी याची माहिती हवी असेल तर नक्कीच आपण माझ्याशी संपर्क साधून याची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.